तर सुप्रभात मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर सर्वप्रथम मंडळी, तुम्हाला मागे गणेशोत्सवाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि बोला पुन्हा एकदा माझ्यासोबत, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती या.
मोरया. मोरया. ओ बाबा, टॅनीचा बर्थडे आज.
हा, दाखवतो ना. आज आपल्या मंडळी, आज आपल्या ह्या टॅनूचा बर्थडे आहे. आपला टॅनू, टॅनू
हा.
2014 साली त्याला आणला होता.
2014 थोडी, 18.
2014ला आणला होता.
2018.
18ला, बरं. समीक्षाच्या अपडेट माहितीनुसार 2018ला आपण त्याला आणला होता ना?
18ला.
2014ला दक्ष पण नव्हता झालेला, 2015ला दक्ष झालाय.
अच्छा.
सिंगडो.
अशा प्रकारे आपण टॅनीचा बर्थडे आज. टॅनी काय बिचारा केक बिक खात नाही. Tanny, happy birthday.
पण त्यासाठी आपण एक छोटीशी प्रश्न.
त्याच्या नावाखाली तुला खायला पाहिजे नाही का?
हे बघा, दक्ष म्हणते पेस्ट्री तरी आणा, म्हणजे त्याच्या नावाखाली ह्याला पेस्ट्री खायला. तर चला म्हणजे आज जरा किचनकडे मोर्चा वळवूया आपण. हे बघा, आज मंडळी काय बघा होत आहे. हे बघा, वड्यांची तयारी.
वडे.
आज मस्तपैकी आपल्याला, आपण दरवेळेला कोंबडी वडे बनवतो, पण यावेळेला बटाटे वडे. वा, छान छान, एकदम मस्तपैकी. अरे, वहीचा कागद नाही घ्यायचा का त्याला? हे लागतं.
त्याला काय नाहीये, पेपरचा कागद घेतला की
वडे मस्त फुगलेत.
700.
असं पीठ. अरे, रेसिपी तर तुम्ही समीक्षाच्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता.
नाही, मी आज रेसिपीच नाही शूट केली.
का?
विसरले गडबडीत, उशीर झालाय ना त्यामुळे. आज मी विसरले.
नेक्स्ट टाइमला नक्कीच.
काय नाही रेसिपी.
सगळीकडे म्हणजे मुंबईचा फेमस पदार्थ आहे, तर सगळ्यांना तुम्हाला रेसिपी तर माहितीच असेल ना?
यस.
चला मंडळी, दक्षकडे मोर्चा वळवूया जरा.
ओ बाय बघा. हा.
आज मी तुम्हाला सकाळी सकाळी माझा चेहरा नाही दाखवलाय. म्हणलो चला, आज आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाने व्हिडिओ स्टार्ट करूया ना.
हा.
दक्ष, काय चाललंय तुझं?
Happy birthday to you.
बाळा, त्याच्या हात नको करू रे.
May God bless you. Happy birthday dear Danny. Happy birthday to you. आता तो पण घेऊन गेला असता त्याला फूट वाढायला शाळेमध्ये.
तर या मंडळी, इथे छान छान असा वडापाव खायला, मस्त की गरमागरम वडे आणि पाव. तर चला या, मस्त की आस्वाद घेऊया.
हो ना, अंदर नको करू ना. मंडळी, आता रात्रीचे वाजले
थांबव.
3:30 झालेत आणि जवळजवळ <laughs> आज पण उशीर झाला.
3 वाजून 9 मिनिटं.
9 मिनटं, हां, 3 बघा. तर चला मंडळी, आता झोपतो. आता काही जास्त गप्पा मारत नाही. हा आठवडाभर असंच चालणार आहे बहुतेक. चला, तुर्तास तरी मंडळी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. Till then bye bye. माझ्याबरोबर दक्ष पण बिचारा जागा राहतो मला कंपनी देण्यासाठी. <laughs> त्याला पण झोप येत नाही. तो मोबाईल वगैरे नाही बघत, तो जागाच असतो. बाबा झालं काय काम, झालं काय काम, <laughs> असं. चला.